Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिनांक 9 जानेवारी रोजी नाशिक रोडच्या रेल्वे स्टेशन बाहेरील हॉटेल रामकृष्ण इथं रात्रीच्या वेळी नाशिक ग्रामीण पोलीस दलातील अंमलदार विशाल झगडे हे त्यांच्या मित्रासोबत जेवण करण्यासाठी गेले असता रोटी मिळण्यावरून त्यांचा वेटरशी वाद झाला. रागाच्या भरात झगडे यांनी स्वतःकडील परवानाधारक बंदूक काढून वेटरवर रोखली. या घटनेमुळे हॉटेलमध्ये काही काळ गोंधळ उडाला आणि ग्राहकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. हॉटेल व्यवस्थापकाच्या तक्रारीवरून 10 जानेवारी रोजी संध्याकाळी 7 वाजेच्या सुमारास पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन विशाल झगडे या पोलीस अंमलदाराला ताब्यात घेत गुन्हा दाखल केला होता. पोलीस दलातील विशाल झगडे हा नांदगावचे आमदार सुहास कांदे यांचा अंगरक्षक असल्याचं बोललं जात आहे. या प्रकाराची संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. पाहुयात सविस्तर नेमकी कशी घडली घटना. Maharashtra Kranti न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.